आपल्या देशात आपण बघतो म्हणजे गरिबी आहे, सरकारला विकासासाठी सतत पैशांची गरज असते. मग अशावेळी मला वाटतं सगळ्यांच्याच मनात एक अगदी साधा प्रश्न येतो की ही जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे ती हव्या तितक्या नोटा का छापत नाही? सगळ्यांना पैसे वाटून दिले तर गरिबी एका रात्रीत संपेल नाही का? म्हणजे वरवर पाहता हे उत्तर खूपच आकर्षक आणि सोपं वाटतं. आज आपण याच साध्या प्रश्नामागे दडलेलं जे मोठं आर्थिक वास्तव आहे ना, ते समजून घेणार आहोत. आपल्याकडे काही लेख आहेत, काही जुने अहवाल आणि तज्ज्ञांच्या नोट्स पण आहेत, जे या विषयाच्या अगदी मुळाशी जातात. आणि या स्रोतांच्या मदतीनेच आपण हे कोडं सोडवणार आहोत. चला तर मग याचा सविस्तर उलगडा करूया.
नक्कीच, कारण हा प्रश्न जितका सोपा वाटतो तितकं त्याचं उत्तर खरं तर गुंतागुंतीचं आहे. अमर्याद नोटा छापणं हे कोणत्याही आर्थिक समस्येवरचं उत्तर नाहीये. उलट ते एका मोठ्या संकटाचं कारण कसं बनू शकतं हेच आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. आपण सुरुवात करूया महागाईच्या पहिल्या धमाक्यापासून आणि मग त्याचे आंतरराष्ट्रीय पडसाद कसे उमटतात तिथपर्यंत पोहोचू.
ठीक आहे, पण एक मिनिट थांबा. अमर्याद नाही, पण समजा सरकारने ठरवलं की फक्त थोड्याच नोटा छापूया, म्हणजे देशातील फक्त अत्यंत गरीब कुटुंबांना मदत होईल तेवढ्याच. त्याने खरंच इतका मोठा फरक पडेल का? म्हणजे मर्यादित प्रमाणात असं करणं फायद्याचं ठरू शकतं असं वाटतं.
तुम्ही अगदी बरोबर ठिकाणी बोट ठेवलंय. थोडंसं आणि अमर्याद यातला फरक महत्वाचा आहे, पण मूळ तत्व तेच राहतं. यालाच स्लिपरी स्लोप म्हणतात. समजा बाजारात 100 वस्तू विकायला आहेत आणि लोकांकडे मिळून 1000 रुपये आहेत. म्हणजे प्रत्येक वस्तूची सरासरी किंमत किती झाली?
10 रुपये.
बरोबर. आता सरकारने थोडेसे म्हणजे समजा अजून 1000 रुपये छापून लोकांमध्ये वाटले. आता लोकांकडे आहेत 2000 रुपये.
पण वस्तू तर 100च आहेत ना?
हो, मग काय होईल?
अरे हो, ज्या वस्तूसाठी काल 10 रुपये द्यायला लोक तयार होते त्यासाठी आज
आज ते 20 रुपये द्यायला तयार होतील. म्हणजे वस्तूंची किंमत थेट दुप्पट झाली. हीच महागाई म्हणजे इन्फ्लेशन. अगदी बरोबर. मागणी अचानक वाढते, पण पुरवठा मात्र जागेवरच असतो. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. जेव्हा हे थोडंसं छापणं सरकारला सोपं वाटू लागतं तेव्हा ते नियंत्रणाबाहेर जातं आणि मग साध्या महागाईचं रूपांतर होतं हायपर इन्फ्लेशन नावाच्या राक्षसात. आपल्या एका लेखामध्ये झिम्बाब्वेचं उदाहरण आहे. त्यांनी हाच प्रयोग केला होता. तिथे एका क्षणी महागाई इतकी वाढली होती की सरकारने 100 ट्रिलियन डॉलरची नोट छापली होती.
100 ट्रिलियन म्हणजे एकावर 14 शून्य.
हो.
अविश्वसनीय आहे.
हो, विचार करा, एका नोटवर 14 शून्य आणि तरीही त्या नोटेतून आठवड्याभराचा किराणासुद्धा येत नव्हता. तिथले लोक सकाळी चहा प्यायला बसले तर चहाची किंमत वेगळी असायची.
आणि बिल देण्याच्या वेळेपर्यंत ती दुप्पट झालेली असायची.
अगदी. लोक पगार घेण्यासाठी अक्षरशः पोती किंवा व्हीलबॅरो घेऊन जायचे. ही फक्त महागाई नाहीये, ही पैशाच्या कल्पनेचीच हत्या आहे. व्हेनेझुएलामध्येही असंच काहीसं झालं. तिथे लोकांना नोटा मोजण्याऐवजी त्यांचं वजन करून व्यवहार करावे लागत होते.
बिझनेस गेममधली 500 रुपयांची नोट.
या दोन्हींची कागद म्हणून किंमत जवळजवळ सारखीच आहे. मग माझ्या नोटेने वस्तू विकत घेता येतात आणि त्या खेळातल्या नोटेने नाही, यातला खरा फरक काय आहे? तो फक्त फक्त विश्वास आहे का?
तुम्ही या सगळ्या चर्चेचा सार एका शब्दात सांगितला, विश्वास. कोणत्याही देशाच्या चलनाचं खरं मूल्य त्या कागदाच्या तुकड्यात नसतंच. ते असतं त्या देशाची अर्थव्यवस्था आणि त्यावरील लोकांच्या आणि जगाच्या विश्वासात. त्या नोटेमागे देशाचं एकूण राष्ट्रीय उत्पादन म्हणजे GDP, सरकारला मिळणारा कर, देशाकडे असलेलं सोन्याचा साठा, परकीय चलनाचा साठा या सगळ्या गोष्टींची एक अदृश्य हमी असते. अमर्याद नोटा छापणं म्हणजे ती हमी तोडण्यासारखं आहे. ते संपत्ती निर्माण करणं नाही, तर फक्त जास्त कागद तयार करणं आहे. यामुळे बाजारात पैशाचा पूर येतो आणि त्या चलनाचं मूल्य म्हणजे त्याची किंमत प्रचंड वेगाने कमी होते.
कमी होते.
यालाच चलनाचे अवमूल्यन किंवा डिव्हॅल्युएशन म्हणतात.
पण मग या विश्वासाला काहीतरी आधार असेल ना? म्हणजे RBI हे सगळं फक्त तोंडी आश्वासनावर नाही ना चालवत?
नाही, अजिबात नाही. आणि इथेच आपल्या स्रोतांमधला एक महत्वाचा मुद्दा येतो, मिनिमम रिझर्व्ह सिस्टम. हा 1957 पासून भारतात लागू असलेला एक नियम आहे. या नियमानुसार नोटा छापण्यासाठी RBIला स्वतःकडे किमान 200 कोटी रुपयांची मालमत्ता ठेवावी लागते. हो, ज्यात कमीत कमी 115 कोटी रुपयांचं सोनं आणि उरलेलं परकीय चलन असतं. ही 200 कोटींची रक्कम आजच्या अर्थव्यवस्थेच्या तुलनेत खूप छोटी वाटते, पण तिचं महत्त्व प्रतिकात्मक आहे. ही एक प्रकारे RBIने जगाला दिलेला शब्द आहे की आम्ही जे पैसे छापत आहोत ते केवळ कागद नाहीत, त्यामागे आमच्याकडे ठोस संपत्ती आहे. ही केवळ आर्थिक शिस्त नाही, तर आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या रुपयाची पत टिकवून ठेवण्याचा हा एक मार्ग आहे.
थांबा, म्हणजे आपल्या देशातल्या देशात रुपयाची किंमत कमी झाली आहे तर समजलं, पण जगाला याच्याशी काय देणं घेणं? म्हणजे डॉलरच्या तुलनेत किंवा इतर चलनांच्या तुलनेत रुपयाचं काय होतं?
आंतरराष्ट्रीय बाजार खूप हुशार असतो. जेव्हा त्यांना दिसतं की देशात पैशाचा पूर आलाय आणि वस्तू तेवढ्याच आहेत, तेव्हा ते लगेच ओळखतात की तुमच्या प्रत्येक रुपयाची खरेदी शक्ती कमी झालीय. मग ते म्हणतात, काल आम्ही तुमच्या 100 रुपयांसाठी $1 देत होतो, कारण त्या 100 रुपयांत तुम्ही एक वस्तू विकत घेऊ शकत होता. आज तीच वस्तू घ्यायला तुम्हाला 200 रुपये लागतायत.
म्हणजे तुमच्या रुपयाची किंमत अर्धी झाली.
बरोबर. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला $1साठी 200 रुपये घेतल्याशिवाय देणार नाही. यालाच डिव्हॅल्युएशन म्हणतात.
आणि याचा थेट परिणाम आपल्या रोजच्या आयुष्यावर होतो.
थेट आणि गंभीर. आपण पेट्रोल डिझेलसाठी लागणारं 80% पेक्षा जास्त कच्चं तेल आयात करतो. रुपया कोसळला की तेल आयात करणं महाग होतं आणि पेट्रोल डिझेलचे भाव वाढतात.
हो, ज्याचा परिणाम वाहतूक आणि प्रत्येक वस्तूच्या किमतीवर होतो.
अगदी. आपण मोबाईल फोन, लॅपटॉप, औषधांसाठी लागणारा कच्चा माल, सोनं या सगळ्या गोष्टी आयात करतो. या सगळ्या वस्तू महाग होतात.
जे विद्यार्थी परदेशात शिकायला गेलेत त्यांच्या पालकांना अचानक दुप्पट पैसे पाठवावे लागतात.
म्हणजे देशांतर्गत घेतलेला एक चुकीचा निर्णय आपल्या सगळ्यांच्या खिशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर कात्री लावतो. म्हणजे हे फक्त आर्थिक संकट नाहीये, तर एक सामाजिक संकट बनतं.
तुम्ही मगाशी विश्वासाचा मुद्दा मांडला होता, त्यावर परत येऊया. जेव्हा लोकांना कळतं की त्यांच्याकडच्या पैशाची किंमत रोज कमी होत आहे, तेव्हा त्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतो?
अगदी. आणि हा सर्वात भयानक परिणाम आहे. अर्थव्यवस्था आकड्यांवर नाही, तर माणसांच्या वर्तनावर चालते. विचार करा, ज्या व्यक्तीने आयुष्यभर नोकरी करून आपल्या रिटायरमेंटसाठी 20 लाख रुपये वाचवलेत, त्याला कळतं की हायपर इन्फ्लेशनमुळे त्याच्या 20 लाखांची किंमत एका वर्षात 2 लाखांइतकीच उरली आहे. तो काय करेल?
त्याचा संपूर्ण व्यवस्थेवरचा विश्वासच उडेल. बरोबर. तो बँकेतून पैसे काढून सोने खरेदी करेल, डॉलर विकत घेईल किंवा जमीन खरेदी करेल. लोक पगाराच्या दिवशीच महिन्याभराचं सगळं सामान भरून ठेवतील.
कारण त्यांना माहीत असतं की उद्या प्रत्येक वस्तूचा भाव वाढणार आहे.
आणि मग दुकानात वस्तूंचा तुटवडा निर्माण होईल.
आणि बचत करण्याची सवयच नाहीशी होईल.
बरोबर. कोणीही बचत करणार नाही. कारण आजच्या 100 रुपयांची किंमत उद्या 50 रुपये होणार असेल तर ते आजच खर्च केलेले बरे. आणि जेव्हा बचत थांबते तेव्हा बँकांकडे उद्योगांना कर्ज द्यायला पैसे नसतात.
गुंतवणूक थांबते.
हो, नवीन कारखाने उभे राहत नाहीत आणि त्याचा थेट परिणाम म्हणून देशातील नोकऱ्या जातात. अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प होते, कारण कोणीही उद्यावर विश्वास ठेवायला तयार नसतो.
अच्छा, म्हणजे असं आहे तर.
हो.
याचा अर्थ रिझर्व्ह बँकचं मुख्य काम फक्त नोटा छापणं नाही जे आपल्याला वाटतं, तर त्यांची नेमकी जबाबदारी काय आहे आणि ते हे सगळं संतुलन कसं राखतात?
RBIची भूमिका एखाद्या जहाजाच्या कॅप्टनसारखी आहे. त्यांचं काम फक्त इंजिन चालू करणं नाही, तर समुद्रातील वादळं, हवामान आणि जहाजाची दिशा या सगळ्यावर लक्ष ठेवून प्रवाशांना सुरक्षित पोहोचवणं आहे.
RBIचं मुख्य काम आहे देशात चलन व्यवस्थापन करणे, वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणे आणि सर्वात महत्त्वाचं,
महागाई नियंत्रणात ठेवणे.
अगदी. आणि अमर्याद नोटा छापणे हे त्यांच्या या मूळ कामाच्या अगदी विरोधात आहे.
मग ते नवीन नोटा कधीच छापत नाहीत का? म्हणजे बाजारात ज्या नवीन नोटा येतात त्या कशा येतात?
नाही नाही, तसं नाही. ते नोटा छापतात, पण अत्यंत विचारपूर्वक आणि मर्यादित प्रमाणात. त्यासाठी अनेक घटकांचा विचार केला जातो. एक म्हणजे बाजारात असलेल्या जुन्या फाटलेल्या नोटा किती आहेत, त्या बदलण्यासाठी नवीन नोटा लागतात. दुसरं, देशाचा GDP वाढीचा दर काय आहे. समजा अर्थव्यवस्था 5 टक्क्याने वाढली, म्हणजे देशात 5% जास्त वस्तू आणि सेवा निर्माण झाल्या, तर त्या वाढीव व्यवहारांसाठी बाजारात तेवढा जास्त पैसा लागेल.
अच्छा. आणि तिसरं म्हणजे महागाईचा अपेक्षित दर किती आहे याचाही विचार केला जातो. या सगळ्याचं एक गुंतागुंतीचं गणित मांडून अत्यंत जबाबदारीने मर्यादित प्रमाणात नोटा छापण्याचा निर्णय घेतला जातो.
तर मग या सगळ्या सविस्तर चर्चेचा सार असा आहे की अमर्याद नोटा छापणे हा गरिबी किंवा आर्थिक समस्या सोडवण्याचा सोपा मार्ग नाही. उलट तो अर्थव्यवस्थेला महागाईचा स्फोट, चलनाचं अवमूल्यन
आणि शेवटी लोकांचा व्यवस्थेवरील विश्वासच संपून टाकण्याच्या दिशेने नेणारा एक अत्यंत धोकादायक शॉर्टकट आहे.
अगदी अचूक.
आणि जाता जाता एक विचार सर्वांसाठी सोडून जाते, जो आपल्या स्रोतांमधील एका तज्ज्ञाच्या मुलाखतीतून येतो. ते म्हणतात, कोणत्याही देशाची खरी आर्थिक वाढ किंवा समृद्धी ही नोटा छापून येत नाही, ती येते देशाची उत्पादन क्षमता वाढवून, नवनवीन उद्योग उभे करून, लोकांना रोजगार देऊन.
शिक्षण, पायाभूत सुविधा या सगळ्या गोष्टी सुधारून.
बरोबर. अल्पकालीन उपायांऐवजी देशाच्या दीर्घकालीन आर्थिक आरोग्याला महत्त्व देणं हेच RBIचे आणि कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेचे अंतिम ध्येय असायला हवं. आणि विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपण सरकारकडून कागदी संपत्ती निर्माण करण्याची अपेक्षा करतो की खरी संपत्ती निर्माण करण्यासाठी पोषक वातावरण तयार करण्याची.